पंचगंगा कार्यस्थळावर देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी अक्षरशः जनसागर लोटला होता. हातकणंगले शिरोळसह सीमा भागातील अण्णांवर प्रेम करणारे कार्यकर्ते भावूक होत समाधीवर नतमस्तक झाले आणि अण्णा रजनीताईंनी सुरू केलेल्या लढ्याला बळ द्या अशी प्रार्थना केली. सोमवारी सकाळपासूनच अण्णांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी कार्यकर्त्यांची रीघ लागली होती. सकाळी अकरा वाजता अण्णांच्या कन्या रजनीताई मगदूम, कबनूरचे कबनूरचे नेते अशोक पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, विजय भोजे हे हजारो कार्यकर्त्यांसह समाधीस्थळी दाखल झाले. प्रथम अण्णांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर समाधीस्थळी जाऊन रजनीताई मगदूम यांच्यासह कार्यकर्त्यांनी समाधीला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी कार्यकर्त्यांनी अण्णांचा जयघोष करत प्रचंड घोषणाबाजी केली. हलगी ढोल ताशांच्या कडकडाटात परिसर दणाणून गेला होता. दरम्यान आमदार राहुल आवाडे यांनीही कार्यकर्त्यांसह समाधीस्थळी येऊन दर्शन घेतलं. समाधीस्थळाचं दर्शन घेत असताना रजनीताई मगदूम, अशोक पाटील यांच्यासह उपस्थित कार्यकर्ते भावनाविवश झाल्याचं पाहायला मिळालं. अण्णांच्या आठवणींना उजाळा देत अनेकांना अश्रू अनावर झाले. पंचगंगा कारखाना सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आधार आहे. तो खाजगीकरणाच्या जोखडातून मुक्त करून पुन्हा शेतकऱ्यांच्या मालकीचा करण्यासाठी रजनीताईंना बळ द्या अशी प्रार्थना उपस्थित कार्यकर्त्यांनी केली आणि त्यानंतर कबनूर कोरोचीमधून संविधानाची प्रत आणि अण्णांच्या प्रतिमेची पालखीतून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी माता भगिनींनी पालखीसमोर हळदी कुंकू आणि पाणी घालून औक्षण केलं. तसेच पालखीवर फुलांची उधळण करण्यात आली. यावेळी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.